एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने खातं उघडलं. अहिल्यानगरमधून पहिला उमेदवार बिनविरोध. पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या म्हणून लक्ष लागलेल्या AHILYANAGAR महापालिकेच्या 68 जागांसाठी एकूण 788 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. बुधवारी विविध निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसमोर अर्जांची छाननी प्रक्रिया पार पडली. या प्रक्रियेत एकूण 17 अर्ज अवैध ठरवून बाद करण्यात आले. मुख्य निवडणूक अधिकारी तथा महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी याबाबत माहिती दिली. विशेष म्हणजे बाद झालेल्या अर्जामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या 5 उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याने शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अहिल्यानगरमधून विजयाचं खातं उघडलं आहे. येथील राष्ट्रवादीचे कुमार वाकळे हे बिनविरोध निवड झालेली आहे. AHILYANAGAR मनपा निवडणुकीत राष्ट्रवादी ajitpawar यांच्या पक्षाने खाते उघडले असून राष्ट्रवादीचे कुमार वाकळे यांची प्रभाग क्रमांक 8 ड मधून बिनविरोध निवड झालेली आहे. कुमार वाकळे यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार पोपट कोलते यांचा एकमेव अर्ज वैध झाला होता. मात्र आज पोपट कोलते यांनी उमेदवारी अर्ज माघारी घेतल्याने कुमार वाकळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यामुळे आतापर्यंत राज्यात 8 उमेदवार बिनविरोध निवड झालेले आहेत. त्यामध्ये भाजपाच्या 6, एकनाथ शिंदेचा 1 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा 1 उमेदवाराचा सहभाग आहे. Bureau report, SBN Marathi, Ahilyanagar.